हाय गाईज, गुड मॉर्निंग, शुभ. तर एक सकाळीच आमचा बाबू बोलताना सांगलाय काय संग सीताफल व सीताफळ पिकलाय. आता चालू सीताफळ व सीताफळ पाडायला. तर सीझनचा पहिला सीताफळ पिकलेलं आहे इथं वरत आहे इथं. आता बघू पाडतो ना तुम्हाला. हाय गाईज, आणि सीताफळ पाडले आहे बघा, एक नंबर उफललाय बघा. रट्ट्या सीताफळ आहे हातात नाही एवढे बा. शि पहिला सीझनचा पहिला सीताफळ माझ्यातून खान बघतो, एकदम मस्त की गोड गोड लागेल झाडावरचा, कारण की झाडावरचा पिकलेला आहे तर मस्त लागेल. आजचा अडीच दिवसाचा गणपती विसर्जन आणि गणपती न्यायला बुडवायला आणि मी तर हाव घरात. सगळ्या माणसाने विहीर बघा किती भरले, फीस विहीर भरले. तिकडे भात लावलाय आणि पाऊस पण आज रप्पाके पडायला लागलाय. आणि हो हाय हावडा ब्रिज सर. मोसम बघा एक नंबर. आणि आपल्या हावड्या ब्रिजवरून जायला लागलो. ए पडू नको.
ते डोलत झाला.
हा.
आहे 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 बाटली पण आहे त्या दोन. हा.
गणपती गणपती दिसला
तुम्ही पडतील का तुला?
दिसला ग मला गणपती दिसला.
अग गणपती दिसला ग मला, गणपती दिसला.
अरे जास्वंदीच्या फुलात मला गणपती दिसला ग मला गणपती दिसला.
आता जास्वंदीच्या फुलात मला गणपती दिसला ग मला, गणपती दिसला. या अनार दर्शन घेतलं का? हा त्याला दीड दिवसाचा मान.
बोल पुढचा बोल.
छान ग त्याला अडीच दिवसाचा मान. मकरात बसवला गणपती छान ग त्याला अडीच दिवसाचा मान.
मकरात बसवला गणपती शान त्याला दिवसाचा मान. मकरात बसवला गणपती शान त्याला दिवसाचा मान.
नमा गणपतीचा सात दिवसाचा मान. मकरात बसवला गणपती छान ग त्याला सात दिवसाचा मान.
मकरात बसवला गणपती शान त्याला सात दिवसाचा मान. मकरात बसवला गणपती शान, त्याला सात दिवसाचा मान.
मकरात बसवला गणपती छान ग त्याला सात दिवसाचा मान. मकरात बसवला गणपती छान ग त्याला सात दिवसाचा मान.
मकरात बसवला गणपती शान, त्याला सात दिवसाचा मान. मकरात बसवला गणपती शान, त्याला सात दिवसाचा मान.
मकरात बसवला गणपती छान ग त्याला अकरा दिवसाचा मान. मकरात बसवला गणपती छान ग तुला अकरा दिवसाचा मान.
मकरात बसवला गणपती शान, त्याला अकरा दिवसाचा मान. मकरात बसवला गणपती शान, त्याला अकरा दिवसाचा मान.
या हो गणपती आम्हा घरी पावन्या रे, या हो गणपती आम्हा घरी पावन्या.
या हो गणपती आम्हा घरी पाहुण्या, या हो गणपती आम्हा घरी पाहुण्या.
अरे आले होते गणपती आम्हा घरी पावन्या रे, आले होते गणपती आम्हा घरी पावन्या.
आले होते गणपती आम्हा घरी पाहुण्या, आले होते गणपती आम्हा घरी पाहुण्या.
केला होता मकर केली या खांबाचा रे, केला होता मकर केली या खांबाचा.
केला होता मकर या खांबाचा, मकर केली या खांबाचा.
केला होता मकर केली या खांबाचा रे, केला होता मकर केली या खांबाचा.
केला होता मकर केली या खांबाचा. केला होता मकर.
पकड धर आहे, हिलू नको हा, पाडू नको.
ए या रे, ए ए धर धर,
ती छत्री धर.
हो ना बेटा, त्या त्या तुम्ही सगळं फोडा, नंतर मी फोडा.
कोण आहे का दुसरा? कोण आहे का? नाही तर मी उचल आसन उचल आसन करेन.
नाही नाही
डोक्या. हा तुझ्या एक अरे गणपती देवा केली मी सेवा, काय मागल मागन रे, काय मागल मागन रे देवा, काय मागल मागन रे.
अरे गणपती देवा केली मी सेवा, काय मागल मागन रे, काय मागल मागन रे देवा, काय मागल मागन रे.
अरे गणपती देवा केली मी सेवा, काय मागल मागन रे, काय मागल मागन रे देवा, काय मागल मागन.
रे.
ए गणपती देवा केली मी सेवा, काय मागलं मागन रे, काय मागलं मागन रे देवा, काय मागलं मागन रे.
अरे मुलं जर
हम्म.
अरे गुन्हिले कर कर त्यांची राखणी रे, हेच माझ मागन रे देवा, हेच माझ सांगन रे.
त्याच्या देखा वेला नाही ना नारळ फोडायचा नारळ वेला नाही ना त्याच्यात.
गुणिले कर गुणी भंतार त्यांची राखण रे, हेच माझ मागन रे देवा, हेच माझ सांगन रे.
नाही नवस सायास केले,
नाही नवस सायास केले,
नाही नवस सायास केले,
नाही नवस सायास केले,
नाही यात्रेला तुझ्या मी आले,
नाही यात्रेला तुझ्या मी आले.
देवा मनान मी पूजियेले, देवा मनान मी पूजियेले.
देवा मनान मी पूजियेले, देवा मनान मी पूजियेले.
अरे तुझे दयेचा तुझे कृपेचा आशीर्वाद सगळ्यांना रे, हेच माझ सांगन रे देवा, हेच माझ मागन रे.
तुझ्या दयेचा तुझ्या
तुझ्या कृपेचा आशीर्वाद सगळ्यांना रे, हेच माझ मागन रे देवा, हेच माझ सांगन रे.
तुझ्या दयेचा तुझ्या कृपेचा आशीर्वाद सगळ्यांना रे,
हेच माझ मागन रे देवा, हेच माझ सांगन रे. नाही नवस जायाच केले, नाही यात्रेला तुझ्या मी आले, देवा मनान मी पूजियेले, मनान मी पूजियेले.
नाही नवस सायास केले, नाही यात्रेला तुझ्या मी आले, माझ्या मनान मी पूजियेले, माझ्या मनान मी पूजियेले.
अरे तुझ्या दयेचा तुझ्या कृपेचा आशीर्वाद आम्हाला रे, हेच माझ सांगन रे देवा, हेच माझ मागन रे.
तुझ्या दयेचा तुझ्या कृपेचा आशीर्वाद आम्हाला रे, हेच माझ मागन रे देवा, हेच माझ सांगन रे.
अरे गणपती देवा करतो मी सेवा, काय मागू मागन रे, काय मागू मागन रे देवा, काय मागू मागन रे.
गणपती देवा करते मी सेवा, काय मागू मागन रे, काय मागू मागन रे देवा, काय मागू मागन रे.
अरे गणपती देवा करतो मी सेवा, काय मागू मागन रे, काय मागू मागन रे देवा, काय मागू मागन रे.
गणपती देवा करतो मी सेवा, काय मागू मागन रे, काय मागू मागन रे देवा, काय मागू मागन रे.
अरे गणपती देवा करतो मी सेवा, काय मागू मागन रे, काय मागू मागन रे देवा, काय मागू मागन रे.
गणपती देवा करतो मी सेवा.
काय मागू मागन रे, काय मागू मागन रे देवा, काय मागू मागन रे.
मोबाईल फोटोकडे दे.
समोर समोर
इकडून समोरून ये. तू कार्तिक समोरून ये.
या पोरांकडेच तिकडे प्रसाद करतो.
पिशवीतच टाक ना, पिशवीतच.
हा, ठेव.
पिशवीतच ठेव ना ते.
बाबा तुझा तो तिकडे.
तुला एक करायचं नसेल का तुझं? फक्त नारळ तोडायचा, करा उचा करायचा, पाणी भरायचं.
होय बाबा.
नारळ उलटा करायचा, मग त्याच्यात थोडं पाणी भरायचा, दिसतात पाणी निघून.
हा ना, मी फोटो काढ.
चला या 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 या, त्याला उचलून द्या या.
डार्लिंगचा फोन आला. डार्लिंगचा.
हो हो, ते पण दोन तांदूळ पण तिलांगण तिलांगण. हे हारवीर कुठे आहेत?
हो, त्याच्यात आहे सगळं.
आध्यात एकदम कोणतरी राहत. हा नाही नाही, वाटायचं या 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 श्रीलंका नव्हते ना. अरे पण ते घरी पण घेतलं तरी चालते, काही काही वाईट नाही आहेत. हा हे बरं, घरी पण घेतलं तरी काय त्याच्या काही काय या जाऊ दे, बरोबर ना? काय घेतो नाही, लोकल प्रसाद जमायचा नाही. तुम्ही तिथून पडा, मी इथून पडा.
मोबाईल की ना.
मोबाईल गरीब त्याला.
पाऊस आला का काय?
इथं इथं उतरताना सांभाळा.
हातावर घ्या आहे.
त्या त्याला हातावर.
हाताला तरी हाताला तिथं.
नाही नाही. सांभाळून जाऊ जरा जरा खड्डा. एक एक जण पुढे कोणतरी करा.
एक पुढं जा.
पुणे जा.
पुढे.
गणपती बाप्पा.
मोरया.
अरे मोरया रे मोरया रे,
हे मोरया रे मोरया रे,
अरे मोरया रे बाप्पा मोरया रे,
हे मोरया रे बाप्पा मोरया रे,
अरे मोरया रे बाप्पा मोरया रे,
हे मोरया रे बाप्पा मोरया रे.
अरे गणपती चालले गावाला, अरे गणपती चालले गावाला, अरे मोरया रे मोरया रे,
चैन पडेना आम्हाला, चैन पडेना आम्हाला. हे मोरया रे मोरया रे,
अरे मोरया रे बाप्पा मोरया रे,
हे मोरया रे बाप्पा मोरया रे.
अरे गणपती बाप्पा अरे मंगलमूर्ती गणपती बाप्पा अरे मंगलमूर्ती अरे मोरया रे मोरया रे,
मोरया, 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 हे मोरया रे मोरया रे,
अरे मोरया रे बाप्पा मोरया रे,
मोरया रे बाप्पा मोरया रे.
अरे गणपती बाप्पा अरे मंगलमूर्ती अरे पुढच्या वर्षी पुढच्या वर्षी अरे मोरया रे मोरया रे,
मोरया, मोरया, लवकर या, लवकर या. हे मोरया.
अरे गणपती बाप्पा अरे मंगलमूर्ती अरे गणपती बाप्पा अरे मंगलमूर्ती अरे मोरया रे मोरया रे,
मोरया, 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 हे मोरया रे मोरया रे,
अरे मोरया रे बाप्पा
हे मोरया रे बाप्पा मोरया रे,
अरे मोरया रे बाप्पा मोरया रे,
हे मो बाप्पा मोरया रे.
अरे गणपती चालले गावाला, अरे गणपती चालले गावाला, अरे मोरया रे मोरया रे,
चैन पडे ना आम्हाला, हा चैन पडे ना आम्हाला. हे मोरया रे मोरया रे,
अरे मोरया रे बाप्पा मोरया रे,
हे मोरया रे बाप्पा मोरया रे.
गणपती गेले गावाला,
चैन पडे ना आम्हाला.
आतमध्ये ना रे.
हो फायनली काही अडीच दिवसाचा गणपतीचा विसर्जन झालेला आहे. बाप्पा आपल्याला अडीच दिवसात गेले सोडून आणि पुढच्या वर्षी लवकर येतील अशीच आशा बाळगू. आणि अजून सात दिवसात आमचा गावचा आहे गणपती, सात किंवा पाच दिवसाचा त्याचं विसर्जन अजून बाकी आहे, तर त्याचा पण व्हिडिओ थोडासा बघायला भेटेल. हा व्हिडिओ तुम्हाला लवकरच बघायला भेटेल. तोपर्यंत.